हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी मम्मी चाललो साई मंदिरात. दीदी गेली आयूला आणायला, ती त्याला स्कूलमधनंच घेऊन येईल मंदिरामध्ये. का सम दीदीला कॉल केला पण दीदी का कॉल उचलत नाही. मंदिरामध्ये बसले का अजून स्कूलमध्येच आहे का, का समजत नाही मला. बघ आमची मम्मी हळू. आता थोड्या वेळात आम्ही मंदिरामध्ये पोहोचू. इथला नजारा हिरवागार. हे आरती आरती झाली, ती झाली, आम्ही लेट झालो. आयु जाम मस्त वे. चल ए प्रसाद खाइये. प्रसादामध्ये प्रसादामध्ये बघा काय काय भेटतंय. डाळ भात, चवळी बटाट्याची भाजी, जिलेबी. तर महाप्रसाद खाऊन आता आम्ही घरी चाललोय. आयु
खाना नहीं खाया, वो फेंका.
ए आयु, काय रे, कोणी पण काय पण दिला खातोस याडा, असं खायचं असतं का रे? तर आम्ही मंदिरामधून घरी आलो आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.